आणि सर्व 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 शिखराचे नाव आहे नाव आहे. आणि अरबी अरबीची हरित भिंत अरवली पर्वतरांगामुळे दिल्ली आणि हरियाणात हवामानात दमट कमी हवामानात दमट कमी करण्यास तीन सेंटीमीटर आहे. अरवली पर्वत म्हणजे भारतातील एक महान हरित भिंत आहे आणि पर्यावरणाच्या दृष्टीने हा अत्यंत हा अत्यंत संवेदनशील भाग आहे. हे पर्वत दिल्लीसाठी एक वरदानच आहे. जेव्हा राजस्थानच्या वाळवंटाच्या धुरा वाळवंटाच्या धुरांभरलेले उष्ण वारे दिल्लीकडे येतात, तेव्हा अरवली पर्वत त्यांच्यासमोर नैसर्गिक भिंत बनून उभे राहते. जोपर्यंत अरवलीने या धुळीच्या वादळांना रोखलं, तोपर्यंत दिल्लीचं आरोग्य चांगलं होतं. दिल्लीचं आरोग्य चांगलं होतं. आणि वा पर्यावरणीय फायदे, वाळवंटीकरण रोखणे. अरवली भाग अरवली पर्वतरांग ही भारताची नैसर्गिक नैसर्गिक हिरवी भिंत आहे आणि ती हिरवी भिंत म्हणून कार्य करते आणि थार वाळवंट पूर्वे थार वाळवंट पूर्व पूर्वेकडे पसरण्यापासून रोखते. आणि हवामान नियंत्रण. हे पर्वत वारे आणि पावसाच्या उत्तर भागात मैदान मैदानात मैदानात पाऊस पडण्यास मदत करते मदत करते. वायू प्रदूषण कमी करणे. ही पर्वतरांगा दिल्ली दिल्ली एन सी आर क्षेत्रासाठी हरित फुफ्फुस म्हणून काम करते आणि धूळ व प्रदूषण रोखण्यास मदत करते. जल आणि भूजलाचे फायदे. नद्यांचा उगम दगड, सागरिका आणि भूमी यासारख्या अनेक नद्यांचा अरवली पर्वत हा उगमस्थान आहे. अरवली पर्वताची तोडफोड केल्यास होणारे, आता हे अरवली पर्वत आहे, जर याला आपण तोडफोड केलं तर त्याचे होणारे तोटे.
शॉर्टकटमध्ये शॉर्टकटमध्ये सांग.
पर्यावरण पर्यावरणाचा अरवली जगात अरवली जगावरील अरवली जगातील सर्वात प्राचीन प्राचीन वरील पर्वतापैकी एक पर्वत आहे एक पर्वत आहे. याची कटिंग केल्याने याची कटिंग केल्याने पर्यावरणाचं मोठा नुकसान होईल मोठा नुकसान होईल. आणि वाळवंटीकरण. हा पर्वत थार वाळवंटाचा विस्तार रोखतो. कटिंग कटिंगमुळे वाळवंटीकरण वाढेल आणि धुळीचे वादळ दिल्ली धुळीचे वादळ दिल्ली, हरियाणा, राजस्थानमध्ये येतील येतील. जलस्रोतावर परिणाम. आता पाण्यावरती परिणाम याचे काय काय होईल ते आपण पाहत आहोत. डोंगरामध्ये झिरपणारे पाणी आणि झऱ्याचा प्रवाह परिणाम होईल, ज्यामुळे पाण्याची पातळी खालवेल आणि काढणे पाणी पाणी काढणे महाग होईल. सद्यस्थिती सद्यस्थिती काय आहे की केंद्र सरकारने अरवलीची व्याख्या बदलण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे अनेक डोंगर संरक्षणाच्या बाहेर पडतील अशी भीती आहे. यामुळे खाणकाम आणि बांधकामासाठी रस्ता खुला होईल अशी चिंता पर्यावरणाची व्यक्त केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने या नव्या व्याख्येला स्थगिती दिली आहे, पण अजून वाद चालूच आहे. आणि.
सांगितलं बेटा, सांग.